Madha Loksabha मतदारसंघात शरद पवार गटाकडून धैर्यशील mohite-patil यांना उमेदवारी देण्यात आली. धैर्यशील यांना माळशिरसमधून त्यांचे विरोधक uttam jankar यांची साथ मिळणार असल्याचं सांगितलं जात होतं. मात्र खास विमानानं देवेंद्र फडणवीस यांनी जानकरांना बोलावून घेतलं. त्यामुळे जानकर महायुतीसोबत की महाविकास आघाडीसोबत असा प्रश्न निर्माण झाला होता. शुक्रवारी एकोणीस एप्रिल जानकर आपली भूमिका स्पष्ट करणार होते. मात्र जानकर धैर्यशील mohite-patil यांना साथ देणार असल्याचं सांगितलं जात आहे. देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानंतर उत्तम जानकर हे शरद पवारांच्या भेटीला गेले होते. या भेटीनंतर उत्तम जानकर यांनी आपल्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून निर्णय घेणार असल्याचं जाहीर केलं होतं. शुक्रवारी एकोणीस एप्रिल ते आपली भूमिका जाहीर करणार होते. मात्र आगामी विधानसभेचे गणित लक्षात घेता ते धैर्यशील mohite-patil यांना पाठिंबा देण्याची शक्यता वर्तवण्यात येते. उत्तम जानकर हे अजित पवार गटात आहेत. दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक त्यांनी राष्ट्रवादीकडून लढवली होती. भाजपचे राम सातपुते यांच्या विरोधात त्यांना केवळ दोन हजार मतांनी पराभव स्वीकारावा लागला होता. दरम्यान आपण इतकी वर्ष मोहिते पाटलांशी संघर्ष केला, मात्र विधानसभेला उमेदवारी नाकारून भाजपनं आपल्यावर अन्याय केल्याचं उत्तम जानकर म्हणाले आहेत. शरद पवार गटाला तसंच धैर्यशील mohite-patil यांना पाठिंबा देण्याचा निर्णय हा लोकसभेपुरता असणार असल्याचं उत्तम जानकर यांच्याकडून सांगण्यात येत आहे. दरम्यान धैर्यशील मोहिते पाटलांनी शरद पवार गट गटात प्रवेश केला त्यावेळी जयंत पाटील म्हणाले होते, मला उत्तम जानकरावांचा फोन आला होता. ते म्हणाले, तुम्ही करताय ते चांगलं करताय, आम्ही दोघंही एक होणार आहे, मीही त्यांना साथ देणार आहे. माढ्यासाठी जानकर मोहिते पाटलांना मदत करतील असंच पाटलांनी तेव्हा सुचवलं होतं. लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.